बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे बौद्ध राजे होते का, याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यात झाला आणि ही शिवनेरी किल्ला एका बौद्ध लेणीत आहे. ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले त्या त्या ठिकाणी प्राचीन बौद्ध लेण्या आढळून येतात आणि याच बौद्ध लेण्यांमध्ये शिवाजी महाराजांचे बालपण गेलेले आहे. स्वतः संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांवरती बुद्धभूषणम नावाचे एक संस्कृत महाकाव्य लिहिले होते. शिवाजी महाराजांनी संत तुकाराम यांना आपले गुरु मानले आणि संत तुकारामांनी तथागत भगवान गौतम बुद्धांना आपले गुरु मानले. ही गोष्ट लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये जी संतांची परंपरा होती त्या सर्व संतांच्या परंपरांनी जाती व्यवस्था, अस्पृश्यता आणि भेदभाव याच्या विरोधात आंदोलन उभे केले होते. हे भक्ती आंदोलन नसून एक क्रांतीचे आंदोलन होते. संत तुकारामाच्या अभंगामध्ये आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्धांची अमृतवाणी वाचावयास मिळते. संत नामदेव, संत एकनाथ यांच्या अभंगामध्ये देखील आपल्याला तथागत भगवान गौतम बुद्धांची अमृतवाणी वाचावयास मिळते. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथे जिथे किल्ले बांधले त्या त्या ठिकाणी बौद्ध लेणी आहेत. त्यांचा जन्म देखील एका बौद्ध लेणीत झाला होता. मग या बौद्ध लेण्यामध्ये असलेल्या या बुद्धांच्या मूर्त्या आहेत, हे कोण आहेत, या लेण्या कोणी बांधला, असा प्रश्न शिवाजी महाराजांच्या मनात आला नसावा का? त्यांनी हे बुद्धाच्या मूर्त्या आहेत, कोणाच्या मूर्त्या आहेत याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला नसावा का? हा विचार इतिहासकारांनी करणे गरजेचे होते, परंतु इतिहासकारांनी हा विचार केला नाही. शिवाजी महाराज हे बौद्ध संस्कृती मानणारे राजे होते. त्यांनी आपला दुसऱ्यांदा राज्याभिषेक केला होता आणि हा राज्याभिषेक बहुजन समाजातील साधू संतांच्या हातून करून घेतला होता. हा देखील एक इतिहास आहे. पंढरपूरचे जे विठ्ठल मंदिर आहे ते तथागत भगवान गौतम बुद्धांचे विहार आहे. पंढरपूर विठ्ठल येथील जी विठ्ठल मूर्ती आहे ती बोधिसत्वाची मूर्ती आहे आणि यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ग्रंथाचे लेखन देखील करत होते. या ग्रंथाचा प्रस्तावना उपलब्ध आहे, परंतु पूर्ण ग्रंथ उपलब्ध नाही. प्रतिक्रांतीवादी लोकांनी हे ग्रंथ गायब करण्याची शक्यता आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथाचे लेखन पूर्ण झाल्याशिवाय ग्रंथाची प्रस्तावना लिहित नसत. जर या ग्रंथाचा प्रस्तावना उपलब्ध आहे तर याचे संपूर्ण लेखन देखील उपलब्ध असले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की पंढरपूरच्या मंदिरामध्ये सम्राट अशोक यांनी लिहिलेले बरेचसे शिलालेख आढळून येतात. तद्वतच हे जे विहार आहे जे प्राचीन बुद्ध विहार आहे आणि याचे असंख्य पुरावे माझ्याजवळ उपलब्ध आहेत. मी लवकरच यावरती शोध निबंध लिहून हे सिद्ध करणार आहे की हे बुद्धाचेच विहार आहे आणि कशा पद्धतीने प्रतिक्रांतीवादी लोकांनी यावरती कब्जा करून यांनी याला मंदिरमध्ये कन्व्हर्ट केलेली आहे. बरेचसे असे प्राचीन बौद्ध विहार आहेत जे प्रतिक्रांतीवादी लोकांनी त्याचे विकृतीकरण करून त्याला मंदिरामध्ये कन्व्हर्ट केलेली आहे. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर असो किंवा तिरुपती बालाजी येथील बालाजीचे मंदिर असो, हे देखील बौद्ध विहार आहे. स्वतः के जपनदास यांनी यावरती ग्रंथ लिहून हे सिद्ध केलेले आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे Tirupati Balaji was a Buddhist shrine. Mama Deshmukh doctor अह साळुंके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे चरित्र जनतेसमोर आणलेले आहे. प्रबोधनकार ठाकरे यांनी देखील शिवाजी महाराजांचे चरित्र जनतेसमोर आणलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या Who We Are the Shudras या ग्रंथामध्ये शिवाजी महाराजांची माहिती बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली आहे की कशा पद्धतीने स्वतःचा राज्याभिषेक करण्यासाठी त्यांनी काशीहून गागाभट नावाच्या ब्राह्मणाला बोलवले आणि त्याला त्यावेळी सोळा कोटी रुपयाचे सुवर्ण मुद्राही दिल्या. कारण की महाराष्ट्रातील पुरोहित ब्राह्मण लोकांनी शिवाजी महाराजांना क्षत्रिय राजा मानण्यास नकार दिला होता. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, या देशातील प्रस्थापित प्रतिक्रांतीवादी लोकांनी शिवाजी महाराजांचा नेहमी अपमान केलेला आहे. शूद्रांचे राजे म्हणूनच त्यांचा अपमान हे लोक करत होते. स्वतः छत्रपती शाहू महाराज यांना देखील बाळ गंगाधर टिळक यांनी पत्र लिहून असे म्हटले होते की आम्ही जसे शिवाजी महाराजांना क्षत्रिय मानले, क्षत्रियाची सवलत दिली, तशी सवलत आम्ही तुम्हाला देण्यासाठी तयार आहोत. शाहू महाराज आणि बाळ गंगाधर टिळक यांचा यांचा जो वाद होता तो जगप्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांनी देशातील बहुजन समाजातील सर्व जाती वर्गाला एकत्र करून स्वराज्याची उभारणी केली. शिवाजी महाराजांच्या काळात कोणताही हिंदू नावाचा धर्म अस्तित्वात नव्हता. हिंदू ही इराणी लोकांनी या देशातील मूलनिवासी बहुजन लोकांना दिलेली शिवी आहे. हिंदू म्हणजे गुलाम, चोर असा या शब्दाचा अर्थ होतो. ही मोगलांनी दिलेली शिवी आहे आणि याच शिवीचा स्वीकार यांनी धर्म म्हणून केलेला आहे. स्वतः स्वामी दयानंद सरस्वती यांनी हे जी हिंदू नावाचा शब्द आहे ही शिवी आहे आणि याचा विरोध स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेला आहे. गोष्ट लक्षात ठेवा.
शिवाजी महाराजांच्या काळामध्ये वैदिक धर्म असे संबोधले जायचे. हिंदू धर्माचा कोणताही संदर्भ त्यावेळी आढळून येत नाही. परंतु या देशातील प्रतिक्रांतीवादी लोकांनी अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा इतिहास लिहिला आणि त्या इतिहासाद्वारे लोकांची माती भडकवली की शिवाजी महाराज हे हिंदू राजे होते, संभाजी महाराज हे धर्मरक्षक होते वगैरे वगैरे. आणि असा खोटा इतिहास लिहून या देशातील मूल निवासी बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचे ज्या लोकांनी काम केलेले आहे आणि ब्राह्मणी व्यवस्था मजबूत करण्याचे काम केलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजन प्रतिपालक होते, गोब्राह्मण प्रतिपालक नव्हते. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांचा खरे इतिहास जगासमोर आणलेला आहे. त्यांच्यावरती प्रथम पवाडा लिहिणारे महात्मा ज्योतिबा फुले होते. ते कुळवाडी भूषण होते. संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते, परंतु त्यांना धर्मरक्षक अशी इमेज त्यांची समोर आणली. शिवाजी महाराज यांना ज्या ज्या ब्राह्मण लोकांनी विरोध केला, त्यांना मारण्याचे प्रयत्न केले, अशा सर्व ब्राह्मणांचा नायनाट करण्याचे कार्य संभाजी महाराजांनी केले. बऱ्याचशा दुश्मन ब्राह्मण लोकांना त्यांनी हत्तीच्या पायाखाली तुडवून मारले, गद्दार ब्राह्मणांना तुडवून मारले. याचा राग या ब्राह्मण समाजामध्ये होता आणि म्हणूनच, कारण की मनुस्मृतीमध्ये असे साफ शब्दात लिहिण्यात आलेले आहे की ब्राह्मण हत्या ही महाहत्या आहे. ब्राह्मणाने कोणतेही पाप केले तरी त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा देऊ नये असे मनुस्मृतीमध्ये सांगितले होते. तद्वतच शूद्राने वेदोक्त अध्ययन करू नये, वाचन करू नये. परंतु संभाजी महाराजांनी वयाच्या चौदाव्या वर्षीच संस्कृतमध्येच बुद्धभूषणम नावाचे महाकाव्य लिहून मनुस्मृतीच्या नियमाचे उल्लंघन केले होते. याचा राग या प्रतिक्रांतीवादी लोकांच्या मनात होता आणि म्हणून यांनी षडयंत्र करून संभाजी महाराजांना पकडून दिले, औरंगाबादच्या ताब्यात दिले. जर औरंगजेबने संभाजी महाराजांची हत्या केली असती तर त्यांनी मोगलांच्या पद्धतीने त्यांना शिक्षा दिली असती, परंतु संभाजी महाराजांना जी शिक्षा दिलेली आहे ती मनुस्मृतीच्या कायद्यानुसार दिलेली आहे. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर या राज्यामध्ये मोगलाई यायला हवी होती, परंतु आली पेशवाई. याचा विचार देखील प्रत्येकाने करणे गरजेचे आहे. संभाजी महाराजांची हत्या मनुस्मृतीच्या कायद्यानुसार करण्यात आली आणि संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार आणि त्यांचे तुकडे शिवून अंतिम संस्कार जर कोणी केले असेल तर ते महार जातीच्या लोकांनी केले. गणपत महाराने छत्रपती संभाजी महाराजांच्या अवशेष गोळा करून त्याला शिवले आणि त्यांनी तिथे समाधी बांधली आणि छत्रपतीच्या घराण्याने गणपत महाराला ही जागा दान म्हणून दिली आणि ह्या जागेचे रक्षण करण्याची जबाबदारी त्यांना सोपवण्यात आली. परंतु प्रतिक्रांतीवादी लोकांनी असा खोटा इतिहास लिहिला की महाराणी संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले नाही, महार हे मार्शल लोक नाही, ते तर गुलाम आहे, ते तर अस्पृश्य आहेत.
त्यांना तेथे केवळ साफसफाई करण्यासाठी ठेवलेली आहे. अशा प्रकारचे वादग्रस्त विधान करून मराठा आणि महार यांच्यामध्ये संघर्ष पेटवण्याचे आणि दंगा घडवण्याचे कार्य लोकांनी केले. परंतु इतिहास हा वेगळाच आहे. पाचशे महारांनी भीमा कोरेगावाच्या लढाईमध्ये संभाजी महाराजांचा हत्येचा आणि आपल्यावर झालेल्या अमानुष अन्याय अत्याचाराचा बदला घेतलेला आहे. महार समाज ही साफसफाई करण्यासाठी किंवा लोकांची गुलामगिरी करण्यासाठी जन्मास आलेली नसून ही एक मार्शल जात आहे आणि हजारो वर्षाच्या इतिहासातून त्यांनी हे दाखवून दिलेली आहे. मग ते सम्राट अशोक यांच्या कलिंग युद्धामध्ये असो किंवा भीमा कोरेगावची लढाई असो, शिवाजी महाराजांनी जी स्वराज्याची उभारणी केली त्यामध्ये महार जातीचा सिंहाचा वाटा आहे. ज्यांना शिवाजी महाराजांनी मावळे म्हटले ते मावळे दुसरे तिसरे कोणी नसून महार जातीचे लोक होते आणि महार मातंग या जातीच्या लोकांना एकत्र करूनच शिवाजी महाराजांनी स्वराज्याची उभारणी केलेली आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणखीन एक महत्त्वाचा इतिहास आहे की संभाजी महाराजांच्या रक्षण करण्यासाठी एका महाराने स्वतःच्या आयुष्याचा बलिदान दिला. औरंगजेबच्या अंगावर हा महार योद्धा धावून गेला होता. हजारो सैन्याच्या समोर आपल्या राजाला वाचवण्यासाठी हा महार योद्धा औरंगजेबच्या अंगावर धावून गेला होता. त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी देखील त्याने हार मानली नाही. आपल्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत स्वतःच्या राजाचे रक्षण करण्यासाठी तो औरंगजेबच्या अंगावर धावून गेला होता. हे शौर्य महार जातीचे प्रतीक आहे. महार जातीने नेहमी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याशी प्रामाणिकपणे दाखवलेला आहे. परंतु हाच प्रामाणिकपणा त्यांच्या गुलामगिरीचा कारण ठरला आणि पेशवाईमध्ये प्रतिक्रांतीवादी लोकांनी यांच्या गळ्यात मडक्यान झाडू बांधून यांच्यावर अमानुष अत्याचार केला आणि याच अमानुष अत्याचाराचा बदला घेण्यासाठी भीमा कोरेगाव ही लढाई झाली. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सम्राट अशोक यांच्या विचाराचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. हे नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.